या चला चला, पत्र कुठे आहे?
हो, मागे पाच दहा मिनिटं निवेदन देऊन निवेदन
तर दहा वर्षाची आमच्या शाळेची, आमच्या वर्गात एक चिमुकली अमानुषपणे तिच्यावर जो छळ झाला आहे, तो अत्याचार आणि तिचं जे निर्घृण तिची हत्या केली गेली, आमच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये खूप दुःख आणि हळहळ व्यक्त होत आहे. आणि सगळ्यांची एकच मागणी आहे, या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा तर झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व शिक्षकांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने
सर, लेडीज उधर आगे खड़े हुई है,
काजी भाई पीछे
आप लोग जाइए ना.
कोण देत आहे?
हाँ, हाँ, बस पीछे कैमरा भाई, हाथ नहीं आ रहा ना.
खूप निरागस मुलगी होती आणि सगळ्यांची लाडकी होती. हे शिक्षक पण गहिवरले हे सगळं ऐकून.
हो, नाही, आपण त्या आरोपी लगेच अटक केला आहे. त्यात जास्त कठोर कलम लावली जाईल, कठोर शिक्षा.
तर अवेअरनेससाठी पण आपल्याला काहीतरी अवेअरनेसचे कार्यक्रम होतात, काहीतरी आणखी काही गोष्टी कराव्या आपल्या.
नाही, आपल्याकडे काय येतो ना आम्ही. सगळ्यात महत्त्वाचं त्या एरियामध्ये सीसीटीव्ही वगैरे लावण्यासाठी प्रयत्न करायचा.
येस, ते महत्वाचं आहे.
सीसीटीव्ही.
पण इथे सिनियर साहेबांना भेटायला आलंय का आणि एक निवेदन पत्र दिलंय, काय आपली मागणी होती त्या?
गत अ, र- रात्री जी मुलगी मुलीबरोबर जे काय दुर्दैवी घटना घडली, ती मुलगी आमच्या शाळेतच शिकत होती. अत्यंत अ, हुशार, अत्यंत सगळ्या अत्यंत सगळ्यांबरोबर खेळून मिळून मिसळणारी मुलगी, अशी ती मुलगी एक होती. मी काल गेल्यानंतर मला आमचे जे थानसिंग पाटील सर आहेत, ते वर्गशिक्षक होते, त्यांनी मला सांगितलं की सर, ही पहिल्या बेंचवरच बसायची आणि सगळ्यांचे डोळे गहिवरले होते. एक अत्यंत दुर्दैवी आणि अशी एक तो प्रसंग की ठीक आहे, ती आज मुलगी तिची सुट्टी नाही आहे किंवा गावाला गेली आहे तर आपल्याला कळतं, पण आज हे कळलं की ती परत त्या बाकावर कधी बसणारच नाही. तर हे खूपच एक मनाला एक वेदना देणारा विषय आहे आणि ज्या पद्धतीने सगळं प्रकरण घडलं आहे हे अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर विषय आहे. तर ह्या सगळ्या विषयावर आम्ही आज मुंब्रा पोलीस स्टेशनला पूर्ण शाळेचे शिक्षक ह्या सगळ्या विषयावर आलो आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे की ह्या सगळ्या विषयामध्ये गंभीरताने पाहावं आणि जे काही याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर मृत्यूदंडाचीच कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी केली. आणि त्याचप्रमाणे ह्या सगळ्या विषयामध्ये अवेअरनेस कसं करता येईल तर त्याच्यावर आम्ही थोडीशी साहे साहेबांशी चर्चाही केली. साहेबांनी हे पण सांगितलं की प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याची फार अत्यावश्यक गरज आहे या सध्या परिस्थितीला. आणि ही खरी परिस्थिती आहे की त्या त्या बिल्डिंगच्या लोकांनी आज आजच्या नंतर प्रत्येकाने आपापल्या बिल्डिंगकडे, आपल्या घराकडे सी सी टी व्ही लावणं हे ह्या क्राईमला कुठेतरी कमी करण्यासाठी योग्य असेल. तर आम्ही ही अपेक्षा करतो की ह्या सगळ्या प्रकरणात एक योग्यच न्याय मिळेल त्या मुलीला, त्यांच्या परिवाराला.
अ, कुणाल भाऊ, आपल्या निवेदनमध्ये असं पण होतं का आपल्याला असं वाटतं का एक आरोपी नसून अजून खूप काही आरोपी आहेत, यावर आपण काय चर्चा करू?
साहेबांना आम्ही सांगितलं तर साहेबांनी सांगितलं आम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहोत, याच्यामध्ये आणखी आरोपी जर सापडले तर नक्कीच त्यांच्यावर पण त्याच पद्धतीने कारवाई केली जाईल.
आपण आज येथे अ, शिक्षक सगळे आलेले आहेत निवेदन पत्र घेऊन, काय म्हणणार?
गेल्या दोन दिवसापूर्वी जी बातमी आमच्या कानावर आली तर आमचं अक्षरशः म्हणजे काडीच फाटणारी ही गोष्ट होती आमच्यासाठी. तर आमच्या शाळेतली चिमुकली सगळ्यांची म्हणजे आवडती मुख्याध्यापक Sudhir sir, Shingale sir, Rupesh sir, आम्ही सर्व शिक्षक, आज ती आमच्या नजरेत भरणारी मुलगी होती आणि आज ती आमच्यात नाही येत ना, तर गेल्या दोन तीन दिवसापासून अगदी म्हणजे ती आमच्या डोळ्यापुढे येते की असं अमानुष कृत्य करणारे असे किती नराधम आहेत आज खुलेआम फिरतायत. तर पालकांची ही जबाबदारी आहे, फक्त मुलीच नाही तर मुलांकडे लक्ष देणे की आज आपला मुलगा कुठे जातोय, कशा प्रकारे त्याची वर्तणूक आहे, त्याच्या वर्तणुकीवर लक्ष देणं, कारण असे घटना वारंवार घडू नये त्यासाठी पालकांची एक जबाबदारी असते, त्या आईवडिलांची एक जबाबदारी असते की मुलावर सुद्धा व्यवस्थित लक्ष देणे. पण आता जे कृत्य घडले त्यासाठी आम्ही शिंदे साहेबांकडे सर्व शिक्षक विद्यार्थ्यांच्यामध्ये एक पत्र दिलेलं आहे, तर त्याला मृत्यूदंड व्हावा आणि त्याला कठोर शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे. पण आज ती मुलगी आमच्यात नाही आहे, पण आज तिला तो योग्य न्याय मिळावा त्यासाठी आमच्या सर्वांची या ठिकाणी इथे आलेलो आहे. धन्यवाद.
अ, सर, अ, ती ती मुलगी आहे ती तुमच्याच वर्गात होती. अ, शिकण्यात कसं होतं, काय होतं?
मुलगी चुणचुणीत होती, सर्वांमध्ये मनमिळाऊ होती, शिकण्यामध्ये हाय हुशार होती मुलगी, मुलगी अभ्यासू होती, खूप चांगली मुलगी होती आणि आमची लाडकी मुलगी होती ही.
आलं होता पत्र घेऊन, काय मागणी आपण सिनियर साहेबांबरोबर केलेली आणि त्या मुलीचं कसं म्हणजे नेचर वगैरे होता?
ती मुलगी जी आहे, आमची मागणी जी आहे ती छोटी दहा वर्षाची निष्पाप मुलगी आहे, तिला ह्या गोष्टीचं काहीच ज्ञान नाही आहे आणि तिच्यावर जो अत्याचार झालेला आहे, त्या ज्या व्यक्तीने जो अत्याचार केलेला आहे त्याला कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, जेणेकरून पुढचं हे जे कृत्य करणारी व्यक्ती आहे ती करायला घाबरली पाहिजे. आणि काल ती मुलगी जी होती ती दुपारी पेपर लिहायला शाळेत आलेली होती, पेपर देऊन घरी गेली तर आम्हाला अशी कल्पना पण नाही की उद्या ही मुलगी ह्या बेंचवर बसलेली नसेल.
तर हे जे कृत्य झालेलं आहे याला अतिशय कठोर शासन हे झालंच पाहिजे.
मॅडम, आपण पाहत असाल का आजकाल जे आहे पालकांचं जे आहे मुलांवर लक्ष नसून ते मोबाईलमध्ये जास्त दिसत आहेत आणि त्यावरून ते मुलांवर अ, लक्ष न देता अ, मुलं जे आहे ते चुकीच्या लाईनीवर जातात आणि असे पालकांना काय आपण आवाहन करणार का ह्या बाबतीत अ, सतर्क राहावा?
आपली मुलं जेव्हा मोबाईल घेतात हातात, ॲक्च्युली ही जी आहे मुलगी ही अतिशय गरीब घराण्यातली आहे, तिच्याकडे अँड्रॉइड फोन नाही आहे, पण जे वापरतात अँड्रॉइड फोन मुलांच्या हातात आपण जेव्हा देतो तेव्हा आपलंही पालकांचं लक्ष पाहिजे की आपली मुलं त्या मोबाईलमध्ये काय करतायत, काय बघतायत, की नक्की आपण ज्या कामासाठी मोबाईल दिलेला आहे तेच कामासाठी मुलं मोबाईल वापरतायत का, की आणखीन काही वेगळं काहीतरी बघतायत त्याच्यात. तर ह्याच्याकडे पालकांचं पण जरूर लक्ष असलं पाहिजे. आणि प्रत्येक गोष्ट काही वेळेला पालक शिक्षकांवर सोपवतात, पण प्रत्येक गोष्टीला शिक्षकच जबाबदार असतील असं नाही आहे. पालकांची पण तेवढीच भूमिका आहे याच्यामध्ये की आपल्या मुलांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.